कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, लताओं में उनकी गुजारा करेंगे, हम गुजारा करेंगे. बघा श्रीकृष्ण, हरे कृष्णा कृष्णा कृष्णा. बघा कृष्ण भगवान साक्षात अश्व महालक्ष्मी माता बघा. ज्येष्ठ आणि कनिष्ठ. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु भक्तिरूपेण संस्थितं नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै. श्रीहरी राधे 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 बेटा, राधे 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 राधे. पांडुरंग बघा, विठ्ठल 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 विठ्ठल. रुक्मिणी माता बघा, हे मंदिर साक्षात वृंदावन आहे. आई, अहो आई, काय बाबा, साईबाबा काय म्हणता बाबा? भक्ती व्यवस्थित होते ना आमची. आई, हे मंदिर वृंदावन आहे और वृंदावन होणारच. हमारो प्यारो वृंदावन. आई, हे मंदिर खरोखर वृंदावन आहे. कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, लताओं में उनकी गुजारा करेंगे, लताओं में उनकी, म्हणजे लता आणि पताका, लताओं ने उनकी गुजारा करेंगे, कहीं तो मिलेंगे ओ बाके बिहारी. हा बघा माझा बाके बिहारी आहे. कहीं तो मिलेंगे ओ बाके बिहारी, हे माझे बाकी बिहारी आहे. ह्या आदिशक्ती आदिमाय आहे. Aai Bhagvati आई, आई काय बाबा, आईचे मंदिर गोकुळ आहे. आपलं मंदिर छोटं आहे पण आईचा भाव मोठा आहे. हृदय मोठं पाहिजे असते आई. काही लोकांचे घरं मोठं असतं पण मन मोठं नसतं ना. मन मोठं असायला हवं आई. हे माझ्या आईचं मन आहे. हे मन एक वृंदावन आहे. आई माझ्या आई, आई खरोखर जगतजननी आहे, विश्वजननी आहे. Aai Bhagwati आई, Aai Bhagwati आई, आई राधे राधे, श्री राधे श्री राधे, राधे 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 आई श्री राधा. आई राधा राणी आहे. राधा राणीच्या सर्व सख्या या. हो, ते बोलता ना आईच्या सर्व सख्या राधा राणीच्या सगळ्या सर्व सख्या आहे. बघा आईना किती मैत्रिणी आहे. ही महालक्ष्मी माता, कनिष्ठा माता, राधा राणी, रुक्मिणी माता आणि आदिशक्ती आदिमाये. Aai Bhagwati आई, अहो आई काय बाबा. आई म्हणते तयार होण्यातच वेळच असतो, काही बोलल्याच जात नाही. आई सर्व बघत असतात. आईना असं वाटतं अरे बाबा छान सर्व तयार व्हायला पाहिजे. म्हणजे आईंचे बाळ आहे ना आई, ते तुमचे बाळगोपाल आहे. हो, तुम्ही त्यांची आई आहे, सर्वांची आई आहे. काना, ए काना, आईना आवाज दे आई. कृष्ण कन्हैया कशा आवाज येतो? माता कन्हैया मैया, कृष्ण भगवान आईना आता मैया, ए मैया. कृष्ण भगवानच्या गोष्टी खूप भागवतमध्ये खूप सुंदर वर्णन केलेलं आहे. अशा नटखट गोष्टी आहे. तो माझा आईचा काना आहे. Aai Bhagwati आई, आई या बाबा, सर्व या बालगोपालला तुमच्या बघा छान छान तयार केलं ना, ते तुमचे बाळगोपाल आहे. हो लाला, लाला तर बाबा आई पुढे बसलं की खुश राहतो. आई कृष्ण भगवान तुमचा मुलगा आहे. हो. कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे. आई तू कानाला नेहमी कन्हैया कन्हैया म्हणतात ना. ए कन्हैया, श्रीहरी, ए श्रीहरी. आईंबरोबर सगळे आज तुम्ही ना आई इथे सर्व मिळून ना हे खेळत जा रासलीला.
हे वृंदावनच आहे, प्यारो मेरो वृंदावन. आईने मला किती अनमोल तोफे दिलेले आहे. म्हणजे हे हे भगवंत माझ्या जीवनात येऊन सनी मी धन्य झालेली आहे खरोखर. जीवनाचं माझं सार्थक झालेलं आहे की मी माझे परमेश्वर माझ्या जवळ आहे. भगवंता नेहमी सांगत असते, आई तब्येत चांगली ठेवा, सदैव सेवा करून घ्या. कन्हैया कन्हैया पुकारा करेगे, लताओं ने उनकी.